नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे ना. आज आमचे शेताचे कामं, त्यांना काय बोलतात रे, अवनी आहे. तुम्हाला दाखवतो. मी चाललोय आता शेतावर. माझ्यासोबत आहे माझ्या मावशीचा मुलगा केतन सातपुते. चला आम्ही जातो पुढे ना, तुम्हाला दाखवतो. गाईज मम्मी सब पुढे गेलेत टेम्पो घेऊन, मी मागून चाललो आता. म्हणजे आता आमचे जे रोप येतो ना, ते भोकरीवर भोकरीला लावले होते, ते भोकरीवरून लापाला आणणार आहेत टेम्पोमध्ये टाकून ना. पुढे तुम्हाला दाखवतो आम्ही पोचतो नाही आता जेवायला. गाईज आम्ही निघलेले आता, बघू शकता गाडी बिडी घेतलेली.
दहा रुपयाचा टाक, दहा रुपयाचा.
गजब बेइज्जती है।
कितीचा टाकायचा आहे?
मत दस का मत. गाईस दहा रुपयाचा नाही, पाचशे दहाचा टाकलाय, बघू शकता. गाईस आपल्या इथल्या हायवे गेला, तिथं हायवेचं काम बघा. गाईस बस आलेलं आहे शेतावर आम्ही, बघू शकता. गाईस गाईस रस्ता बघा कसा आज
स्वर्ग से उतरी हुई कोकिल कंठी अप्सरा लग रही।
ते
रस्ता खड्डा आहे काही समजत नाही.
खड्ड्यात रस्ता आहे का, रस्त्यात खड्डा आहे काय समजत नाही गाईस, बघू शकता. गावाची तरक्की बघा, हे गावाची तरक्की बघा. गाईस इथे एक गंमत झाली, रस्त्याला चष्मा पडलाय, तो चष्मा आला
पाहिजे.
कहाँ लगाया फोन? आपका क्या नाम है? हमसे क्या काम है?
गाईस तो रस्त्याला चष्मा पडलेला, तो योजा <laughs> चष्मा बघा.
गाईस, आम्ही आता पोचलेलो आहे शेतावर. तुम्हाला दाखवतो. मम्मी अजून आलेलं नाही, कोणच नाही आलेलं, आम्ही दोघंच आलोय. हे बघा, हे झाडापासून आपलं शेत आहे.
दोन.
गाईस, मला आंबार बनवले.
चला.
हे शेतातलं आमचं पाणी आटला. ते शेतात आहे पाणी पुढचे, ते तिकडं. ह्यो आमचा हँडसम बॉय बघा, दिवसातल्या दहावेला पावडर लावतो. इकडे बघ रे, त्याच्यामुळे एवढा गोरा झाला इथं. वातावरण बघ किती नेचर किती भारी आहे.
आता याच्यातलं पाणी याच्यात टाकायला लागेल,
<laughs>
लांब नाही घाली.
लांब नाही गेली. आयडिया बघा, आणि I T I केले ना म्हणून याला आयडिया भारी भारी येते. चप्पल मागले चिकला मरणाची. गाईस, बबुल बाई चाललेले आमचा, बघू शकता मावशीला आणायला. जा तू जा. शेतावर शेतावर. गाईस, मावशी आपण आल्या, दाखवतो तुम्हाला. मावशीचा पोऱ्या पण आलाय. टाकणा पण आलाय दाबड वर्षा. गाईस बघू शकता.
शही वर्ष आलेले.
चष्मा लावू का? हम्म.
नाही, याचा याचा काय आहे? याचा काय विषय काय?
त्याचा आज बड्डे आहे, त्याच्या बड्डेला आज भोकरीला केकचा खर्च माझा आहे. नवीन कपडे घेऊन द्यायचे ते पण माझ्या पैशांचे, पण त्यांना दादू.
माणसं आणल्यात काय?
गाईस, माणसं आले नाही इकडे. माणसं ही कुठली माणसं आहेत माहिती आहे का? गाईस, शेतावर आलेले आहेत.
तू येशील का?
बघ, नवीन एक माणूस आलेला आहे, शेंगदाणे गातो. आणि इथे चालू आहे गाडी खाली करत.
खरं दादू.
माझ्या नाही ना, शपथ नाही. मी लाव चालत नाही.
ते बघ, गॉगल लावून एकटा उचलेल दोन दोन. गडी बघ कसा आहे.
एक खांद्यावर एक, दुसऱ्या खांद्यावर एक.
तुला बारका देऊ का मोठा देऊ?
लेखांचा पण
एवढा मोठा आहे, कुठला पाहिजे?
नाही मोठाच सगळं साधाच होता वाटलं बरे.
साधा मागलो बघ असा. ही सगळी टेम्पो खाली करायची गाईज मला. एवढी टेम्पो भरून मला खाली करायचं आहे, उतरून द्यायचं आहे. गाईज जाम मागलोय, पाता आले गाईस. मी पण उचल बघू शकता ही ट्रॅक्टर शेत गाईस. गे
गेम ऑन झालेला आहे.
आमचे शेताव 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 आमचे शेताव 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 आमचे शेताव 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 आमचे शेताव शेताव.
गाईस खूप मजा येते काम करताना.
पट्टी मारून गेला इकडे आम्हाला बघ.
बघू शकता आम्ही एवढं लावलेलं आहे, एवढी माणसं आहेत. नाही आमचे घरचीच माणसं. पप्पा बघा कसा मारतो बघा.
दिलं बघा एक एक लाईन लाईन चालत ते त्यांच्या पुढं आपण येत,
ह्यो शेत होऊन तो शेत, त्यानंतर तो शेत, तीन शेत आहेत.
त्यांच्या पुढं आपण येत.
हा
आली ओ शेठ, तुम्ही नादच केलाय ते.
लावायचं सोडून हे बघा चॅटिंग चालू आहे. बाकी आहे, उद्या लावू. तिकडे पण एक बाकी. शेतकरी आहे का नाही वाटतो का नाही शेतकरी?
थोडा मागा पाटणा बिटणा लाव जरा होईल मग.
काय कर
गजब बेइज्जती है।
माझ्या माझ्या नाही.
इकडची मंडळी गाईस, मी थकलेले आता. केतन सतपुते सगळे काम करतात तिथं. आता मी जाईन मावशीला सोडायला जाईन आता दाबाडला. दाखवतो तुम्हाला काय बोलते पुढे. चला. यो आज झालाय शेत इथं, यो बाकी आणि याच्या पुढचं एक. चला गाईस, मी मावशीला ना मावशीच्या पोऱ्याला दाबाडला सोडून येतो. ती आली होती आम्हाला मदत करायला. सोडतो. मावशी मागे आहे, ती येते. हा यो मावशीचा मुलगा आमचे. हा बघ, जातो मी सोडून येतो. मावशीला सोडून आलेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहे घरी. इथंच ब्लॉगचा एंड करतोय. बघा किती माकडे. मावशीचा मुलगा तर जे चालू सोडून. चला, गुड नाईट, बाय.